नमस्कार, मी अजिता. आज इथे चंपाषष्ठीचा उत्सव आहे. आपला खंडेरायाचा मलुष्टे कुटुंबीय सर्व मिळून इथे साजरे करतात.
आज चंपाषष्ठी, आमच्या खंडेरायाचा उत्सव. रत्नागिरी भगवती मंदिराच्या बाजूला खंडेरायाचे छोटेसे मंदिर आहे. या ठिकाणी गेले 12 वर्ष मलुष्टे फॅमिली खंडेरायाचा उत्सव उत्साहात पार पाडतात. आदल्या दिवशी या मंदिराभोवती सभामंडप घातला जातो आणि त्यामुळे खूप सुंदर वातावरण निर्मिती तयार होते. सकाळी लवकर येथे भटजी प्रत्येकाचे अभिषेक करतात. खंडेरायाच्या नैवेद्यासाठी त्या दिवशी लागणारे सर्व पदार्थ सांगितले जातात. वांग्याचं भरीत, डाळ तांदूळाची खिचडी, वांग, पावटा, बटाटा त्याची भाजी, पुरणपोळी, शिरा असा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर सर्व मिळून आरती करतो.
ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय.
आरतीच्या वेळी काकडा पेटवला जातो आणि तो प्रत्येकाला ओवाळायला दिला जातो. या निमित्ताने आपल्या लहान मुलांना सुद्धा आपल्या रूढी परंपरा समजतात. या परंपरा त्यांच्यामध्ये रुजतात आणि हा वारसा आपण त्यांच्याकडे सुपूर्त करत असतो. प्रत्येक व्यक्ती जेजुरीला जाऊन हा उत्सव संपन्न करू शकत नाही, पण इथे तो योग खूप सुंदर येतो. सर्व कुटुंबातील बऱ्याच व्यक्ती एकत्रितपणे येऊन हा उत्सव खूप आनंदाने साजरा करतात. येळकोट येळकोट जय मल्हार या भक्तिपूर्ण वातावरणात हा उत्सव साजरा केला जातो. Thank you, thank you so much.